दाढीवाल्यासोबत यायचे नेते बी एवढे फुकणारे आहे का कल्याण दादाच्या विरोधात जे दानवे साहेब उभे आहे, ह्याच तो माणूस होय, जेव्हा शेतकऱ्याची तूर कमी भावात चालली होती, त्याने एक शब्द वापरला होता का ह्या साल्याले म्हणे, म्हणजे शेतकऱ्याले म्हणलं होतं, ह्या साल्याले जेवढा भाव द्याला तेवढा कमी आहे म्हणे. हे शब्द तुम्ही लक्षात ठेवजा आणि येणाऱ्या 13 तारखेला मतदान बरोबर करजा. ज्या शेतकऱ्याले साल्या म्हणून शिवा दिलं, ज्या शेतकऱ्याले, ठीक आहे, म्हणजे शेतकऱ्याची बाजू तो दाढीवाला तर धरून घेतच नाही आपली. आणि या चकव्याले मतदान डबल करायचं नाही आहे आपल्याला. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत मा एवढं सांगणं राहील का या दाढीवाला जो वरत बसला आहे, यानं आपल्या प्रत्येक गोष्टीत कोणालाच नाही सोडलं, शेतकऱ्याला नाही सोडलं, बेरोजगार युवकाला नाही सोडलं. का इतका अनपढ गवार पंतप्रधान आपण सत्तेत बसवला का त्याले अच्छे दिन मध्ये का इथं आमच्या आया बहिणी बसल्या आहे, यायले रोज सिलेंडरची गरज आहे. 430चं सिलेंडर 1130 नेलं, बमार पैसे वखरले आपल्याकडून. आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपकानं साल्यानं किती कमी केले? किती कमी केले? 200 कमी केले. आणि वरून म्हणते म्या का केले? कमी केले. डीएपीची बॅग, शेतकऱ्याची खताची बॅग 538 रुपयाची, 540 रुपयाची होती, यानं 1350 रुपयाची बॅग केली. आता पुन्हा 2 दिवसाच्या अगोदर खताचे भाव 200 रुपयानं वाढवले. किती रुपयानं वाढवले? 200 रुपयानं. डीएपीची बॅग 2013-14ले, ठीक आहे, युरियाची बॅग 150 रुपयाची भेटत होती, ती बॅग 350ले नेली. सांगा मग त्याच्यानंतर आहे का नाही? त्यानं कोरोनात एक वेळ चेक केलं तुम्हाला का तुम्ही खरंच बयाड आहे का? आणि कोरोना त्यानं पाहिलं का हे बयाड आहे का? तुम्हाला सांगितलं कोरोना जाते, सगळ्यांना घरचे लाईट बंद करा आणि दिवे लावा. आपण बयाड मुंग्याने सगळ्यांनाच दिवे लावले. त्यानं पुन्हा एक वेळ चेक केलं आपल्याला का खरंच बयाड आहे का, एक वेळ पुन्हा चेक करू. महिन्याभरानं तो म्हणते का टाया वाजवा, थाया वाजवा, तुम्ही घरचे कणिक भिजवाचे कोपरं फोडले. फोडले का नाही फोडले? अरे फोडले का नाही फोडले? हा, मग तुम्ही विचार करा, तो आपल्याला वारंवार चेक करून राहिला आणि आपण अशा, ठीक आहे, अनपढ गवार पंतप्रधान स्वतः म्हणते, मैं फकीर हूँ, झोला लेके चल दियो. साले आम्हाला फकीर करणं फिरवलं लागलं.
पण येणाऱ्या 13 तारखेले तो फकीर होता, त्याला पुन्हा फकीर करायचा आहे. तो फकीर होऊन झोला घेऊनच वापस पाहायला पाहिजे. एवढा अहंकारी आहे, एवढा अहंकारी आहे जी का कधी फकीर होता कधी पाहायला भेटलं नसेल. तर त्याचा पेन 1.5 लाखाचा, चष्मा 3.5 लाखाचा, तो त्याचा जो कोट आहे त्याच्यावर सोनेरी अक्षरानं मोदी मोदी लिहून टाकलं. आणि एवढा फेकते, दर महिन्याने टीव्हीवर येते, मन की बात, मन की बात. अबे साले, कुछ तो काम की बात कर. एकही काम की बात तो करत नाही, नुसता मन की बात करून फोकणाऱ्या ताणते. म्हणून 5 वर्ष, 5 टर्म खासदार आहे इथं. या माणसाने तुम्ही 5 टर्म निवडून दिलं, त्यांनी विचारा त्या दानवे साहेबांना का तुम्ही 5 टर्म खासदार राहून तुम्ही केलं का? खोट्या केसेस, इच्छा लोकांवर दडपशाही, हा सर्वच जण याच्या घरचे राजकारणात यायला ठेका घेतला, मुलगा, मुलगी, जवाई. मग आपण का सतरंजाच उचलत राहतं का? विचारा द्यायचे प्रश्न. तुम्ही प्रश्न विचारत नाही म्हणून एक तरी खासदारानं, या खासदारानं सोयाबीनचे भाव बोलले होते 21ले, माहित आहे? मोदी सरकारनं आपलं सोयाबीन डिसेंबर महिन्यापासून तर ऑगस्ट महिन्यापर्यंत 12,000वर गेलं होतं सोयाबीन, 2021-22ची गोष्ट. आता ते सोयाबीन 22,000वर गेलं, हे आपलं 12,000वर गेलं. तर मोदीनं आपलं सोयाबीन निघायच्या टायमाले जे सोयाबीन भारतात लावायची परवानगी नाही, ते जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन 12 लाख टन बोलावलं. किती लाख टन? 12 लाख टन बोलावलं. आणि 12 लाख टन सोयाबीन बोलावल्यावर शेतकऱ्याच्या मालाचे भाव पडले. आणि ते तीन कायदे मोडून काढासाठी आमच्या देशातल्या शेतकऱ्याला दिल्लीला आंदोलन करावं लागलं. त्याच्यावर पाण्याचे फवारे, अश्रुधुराच्या नळकांड्या, पाकिस्तानच्या बॉर्डरवर जेवढे बॅरिकेड्स नाही तेवढे बॅरिकेड्स लावले आणि 700 शेतकरी शहीद झाले या देशाचे. सांगा आम्हाला, मार हिंदू हिंदू करून सांगते आपल्याला. हा, तुम्हाला सांगितलं ना, हिंदू खतरे में, हिंदू खतरे में. कायचा हिंदू? निव्वळ फोकणाऱ्या सोडते. त्याची माय मेली तर टकलं केलं का त्यानं? अरे केलं का सांगा. हिंदू रीतिरिवाजानुसार भारतातील चार पीठाचे, चार जे प्रमुख पीठ आहे त्याचे शंकराचार्य म्हणते, कोणतीही पूजा करायची आहे तर पूजा करायच्या वेळेस नवरा बायको असले पाहिजे. घराचं वास्तू करायचं आहे नवरा बायको, भागवत सप्ताह असेल तर नवरा बायको, हा प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको, हे ठरलं आहे. आणि इथं रामाची प्राण प्रतिष्ठा होती तर ह्या संट्या एकटाच कॅमेऱ्याच्या समोर. हा. अरे काँग्रेसनं का केलं म्हणते? जे चोट्टे तू इकून राहिला हे काँग्रेसनं केलं. जेवढे बीजेपीचे नेते प्रश्न विचारते ना का केलं, तर ज्या शाळेत तुम्ही शिकले ते काँग्रेसनं केलं, त्या शाळा काँग्रेसनं बांधल्या. आणि ज्या शाळेत मतदानाला जाणार आहे त्या काँग्रेसनंच बांधल्या.
ज्या शाळेत तुम्ही आम्ही शौचालयात मतदानाला गेले असते का मग? शाळा जर काँग्रेसनं बांधल्या नसत्या तर? म्हणून काँग्रेस इस्रो ह्या झेंडी घेऊन जाते चंद्रयानाच्या दिवशी. एवढं बनवते आहे तिथं चंद्रयानाच्या दिवशी राहिले सायंटिस्ट बोलायचे ह्या समोर झेंडी घेऊन. त्याच्यानंतर इस्रो कोणा बनवली? तर इस्रो काँग्रेसनं बनवली. भारताचं क्षेपणास्त्र मिसाईल बनवते DRDO नावाची company, Indian Oil Corporation, Bharat Petroleum, DRDO, ठीक आहे, IIT, IIM, हे सगळे काँग्रेसच्या काळात बनलेलं आहे. अशा किती लिस्ट सांगू तुम्हाला? आणि म्हणते काँग्रेस, तुम्ही का केलं हे सांगा 10 वर्षात, कारण तुम्ही सत्तेत होते, तुम्ही शेतकरी
लाखाच्या मताच्या फरकाने निवडून येतील आणि या जालना लोकसभेवर तिरंगा फडकेल, माझा पंजाचा निशाण त्या ठिकाणी लोकसभेमध्ये जाईल. आणि मी कळकळून विनंती यासाठी करतो की माझं स्वप्न आहे.
त्या बापाचा कांद्याचा कट्टा 400 पार नाही चालला. त्या बापाचं सोयाबीन, त्या बापाचं सोयाबीन 4000 पार नाही चाललं. मग तुम्ही विचार करा, हा PM care नावाचा फंड आणला होता. भ्रष्टाचार कुठे कुठे केला या सरकारनं? PM care नावाचा फंड आणला होता, PM care. त्या PM केअरमध्ये तुमच्या गुगल पे, फोन पेवर एक मेसेज आहे. कोरोनाच्या काळात 500-500 कोटी, टाटानं 500 कोटी दिले, हिरो लोकांना 100 कोटी दिले, 100-100 कोटी, करोडो रुपये जाहीर केले. भारतीय राज्यघटनेच्या कलम 267 नुसार भारताच्या संविधानात एक कलम दिला आहे, आकस्मिक निधी. भारतावर दुष्काळ आला, भूकंप आला, ठीक आहे, भारतात, ठीक आहे, जर युद्ध झालं, पूरग्रस्त परिस्थिती आली, तर भारताचे पंतप्रधान तिजोरीत पैसे नसले तर आवाहन करते का आम्हाला मदत करा आणि SBIचा अकाउंट नंबर देते. आता या अकाउंट नंबर दिल्याच्या नंतर भारत सरकार आवाहन करून पैसे मागते. कोरोनाच्या काळात देशात हलाखीची परिस्थिती होती, तर ह्या चोट्ट्यानं काय केलं माहित आहे का? एक प्रायव्हेट ट्रस्ट फंड तयार केला, PM care fund, आणि तुमच्याकडून करोडो रुपये उकळले. आणि मग माहिती अधिकाराअंतर्गत एक अर्ज टाकला. माहिती अधिकाराअंतर्गत अर्ज टाकला तर मोदीनं हात वरत केले, हिशोब देता येत नाही, पैसे तुमचे, पैसे आहे का नाही? त्यानं कोरोनात एक वेळ चेक केलं तुम्हाला का तुम्ही खरंच बयाड आहे का? आणि कोरोना त्यानं पाहिलं का हे बयाड आहे का? तुम्हाला सांगितलं कोरोना जाते, सगळ्यांना घरचे लाईट बंद करा आणि दिवे लावा. आपण बयाड बोंग्यानं सगळ्यांनाच दिवे लावले. त्यानं पुन्हा एक वेळा चेक केलं आपल्याला का खरंच बयाड आहे का, एक वेळा पुन्हा चेक करू. महिन्याभरानं तो म्हणते का टाया वाजवा, थाया वाजवा, तुम्ही घरचे कणिक भिजवाचे कोपरं फोडले. फोडले का नाही फोडले?
अरे बोलले का नाही बोलले? हा, मग तुम्ही विचार करा, तो आपल्याला वारंवार चेक करून राहिला. आणि आपण अशा ठीक आहे अनपढ गवार पंतप्रधान स्वतः म्हणते, मैं फकीर हूँ, झोला लेके चल दियो. साले आम्हाला फकीर करणं फिरवलं लागलं. पण येणाऱ्या 13 तारखेला तो फकीर होता, त्याला पुन्हा फकीर करायचा आहे. तो फकीर होऊन झोला घेऊनच वापस पाहायला पाहिजे. एवढा अहंकारी आहे, एवढा अहंकारी आहे जी का कधी फकीर होता कधी पाहायला भेटलं नसेल तर त्याचा पेन 1.5 लाखाचा, चष्मा 3.5 लाखाचा, तो त्याचा जो कोट आहे त्याच्यावर सोनेरी अक्षरानं मोदी मोदी लिहून टाक आणि एवढा फेकते. दर महिन्याने टीव्हीवर येते, मन की बात, मन की बात. अगं साले, कुछ तो काम की बात कर. एकही काम की बात तो करत नाही, नुसता मन की बात करून ठोकणाऱ्या ताणते. म्हणून 5 वर्ष, 5 टर्म खासदार आहे इथं. त्या माणसाने तुम्ही 5 टर्म निवडून दिलं, त्यांनी विचारा त्या दानवे साहेबांनी का तुम्ही 5 टर्म खासदार राहून तुम्ही केलं का? खोट्या केसेस, इच्छा लोकांवर दडपशाही. हा सर्वच जण याच्या घरचे राजकारणात यायला ठेका घेतला, मुलगा, मुलगी, जवाई. मग आपण का सतरंजाच उचलत राहतं का? विचारा द्यायले प्रश्न. तुम्ही प्रश्न विचारत नाही म्हणून एक तरी खासदारानं, या खासदारानं सोयाबीनचे भाव बोलले होते 21ले, माहित आहे? मोदी सरकारनं आपलं सोयाबीन डिसेंबर महिन्यापासून तर ऑगस्ट महिन्यापर्यंत 12,000वर गेलं होतं सोयाबीन. 2021-22ची गोष्ट. आता ते सोयाबीन 22,000वर गेलं, हे आपलं 12,000वर गेलं. तर मोदीनं आपलं सोयाबीन निघाच्या टायमाले जे सोयाबीन भारतात लावायची परवानगी नाही ते जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन 12 लाख टन बोलावलं. किती लाख टन? 12 लाख टन बोलावलं. आणि 12 लाख टन सोयाबीन बोलावल्यावर शेतकऱ्याच्या मालाचे भाव पडले. तो यायना पेट्रोल 67 रुपये लिटर होतं. हे सत्तेत आले, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार म्हणे ना. आता त्याची एक मैत्रीण होती, ते गळ्यात कांदे वांगे घाले, डोक्यावर सिलेंडर घे खांद्यावर आणि संसदेसमोर आंदोलन करे. तिले 430चं सिलेंडर महाग वाटत होतं. जर तुम्हाला पुन्हा शेकून घ्यायची नसेल गरम फडक्यानं, तर येणाऱ्या निवडणुकीत कल्याण दादा काळे यांच्या नावासमोरचं पंजाचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. अरे या पंतप्रधानांना एवढा भ्रष्टाचार केला, हे मार आपल्याला हिंदू हिंदू सांगते, म्हणते गाईची पूजा करा. हा जो कोणी गाई घेऊन चालला असेल त्याच्या गाडीला अडवलं, मॉब लिंचिंग केली, त्याला मारलं. पण या बीजेपी सरकारनं
डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले विरोधी पक्षनेते, विधानसभेचे मान्य श्री
हॅलो.
विजयजी वडेट्टीवार, काँग्रेसचे युवा नेते महाराष्ट्राचे अमितजी देशमुख, हंडोरेजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री राजेश भैया टोपे.
छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या मायमाऊली इथं उपस्थित आहे यांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून देणाऱ्या क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, तिच्या मागं विठोबासारखा उभा असणारा ज्योतिबा, जगद्गुरू तुकाराम महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ज्यांच्या नावाने या महाराष्ट्रभर ग्राम स्वच्छता अभियान राबवले जाते असे कर्मयोगी गाडगे महाराज, या विचारमंचावर उपस्थित असणारे आमच्या विदर्भाचे नेते वडेट्टीवार साहेब, अमितदादा देशमुख आणि ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली असे डॉक्टर कल्याण काळे आणि या विचारमंचावरील उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि इथे उपस्थित असणारे जालनाच्या आजूबाजूच्या गावातील सर्व नागरिक यांना मी प्रथम वंदन करतो आणि चालू करतो. म्हणजे पुन्हा दुसऱ्या सभेला लगेच जायचं आहे, जास्त वेळ घेणार नाही. सध्या या दाढीवाल्यानं बंगाल देश लुटून खाल्ला आहे.